ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, जर समजा तुमच्या समोर एक म्हैस कोणाच्या तरी शेतातल्या पिकामध्ये चाललंय, तेव्हा तुम्ही काय कराल? काय कराल म्हणजे निश्चितच त्या म्हशीला वळवाल. जर तेच म्हैस दुसऱ्या दिवशी तुम्हाला प्लास्टिक खाताना दिसले, तेव्हा तुम्ही काय करणार? नक्कीच काहीतरी करून ते प्लास्टिकच्या तुकडी त्या म्हशीच्या तोंडातून काढणार, होय ना? का का म्हणजे ते म्हैस मरू नये म्हणून. भावांनो, आदल्या दिवशी तुम्ही काय केला? कोणाच्या तरी पिकाचं नुकसान होईल म्हणून त्या म्हशीला दुसरीकडे वळवला आणि आजच्या दिवशी काय केला? त्या म्हशीचा जीव वाचवला. म्हणजे तुम्हाला कुणाचंही आर्थिक किंवा जीवितहानी होणं आवडणार नाही असं त्याचा अर्थ होतो, होय ना? होय. भावांनो, एवढे चांगलेपणा तुमच्यात असताना तुम्ही तुमचेच मुलं किंवा तुमचे नातेवाईकांचे मुलं किंवा तुमचं मित्राचे मुलं किंवा तुम्हाला ओळखीचे असलेले मुलं तुमच्याच समोर दुष्ट व्यसन, वाईट व्यसन करताना दिसतात, तेव्हा मात्र तुम्ही त्या मुलाला काहीच बोलणार नाही. असे का मला विचारायचं आहे. आम्ही कशाला सांगायचे, त्यांचा आणि आमचं काय संबंध, हं? असं म्हणायचं आहे का तुम्हाला? मग त्या म्हशीला का सांगितलं, त्या म्हशीला का वाचवला? भावांनो, तिकडे म्हशीचं माहीत नाही, म्हशी कोणाचं काय माहीत नाही, म्हशीचं तुमचा संबंध नाही, एवढे असताना देखील तुम्ही म्हशीचा जीव वाचवता आणि ते शेत कोणाचं ते तेही माहीत नाही, त्याचं पिकाचं पण नुकसान तुम्ही होऊ देत नाही. तर तुम्ही तुमचं मुलं तुमच्या समोरच उद्ध्वस्त होताना तुम्ही गप्प का बसता? ऐकत नाही म्हणून. मग तिथे म्हशी ऐकत होता का तुमचं? सांगण्याचा अधिकार नाही म्हणून. मग तिथं म्हशीला सांगताना अधिकार होता का तुमचा? चूक कोणीही करो, दोषी कोणीही असो, ते नातेवाईक असो, आपल्यातले असो किंवा दुसरे कोणीही असो, चूक तुमच्या डोळ्यासमोर चाललंय किंवा त्याचं चूक तुमच्या कानावर पडलंय, पडल्या पडल्या बघितल्या बघितल्या त्याला सांगण्याचं अधिकार तुम्हाला असतंय. कोण दिलंय? धर्मांनी दिलंय. धर्म आहे तो, ऐकू दे न ऐकू दे ते दुसरा भाग, एकदा सांगून बघा.
दुसऱ्यांदा तुमच्या कार्यकर्त्यांना घेऊन इलेक्शनला इलेक्शन लागलेले असताना तुम्ही कसं सांगता तसं एकदा घरी जाऊन सगळे मिळून सांगून बघा. नाही ऐकलं तर सोडून द्या. आणि एवढं मात्र निश्चित सांगतो, सांगणं तुमचा धर्म आहे, तुमचा धर्मच तुम्ही सोडू नका. समाज ऋण फेडवण्यासाठी तरी तुम्हाला सांगावं लागतंय, सांगावंच. आणि एक अजून एक सांगतो तुम्हाला, तो मुलगा वाईट व्यसन करणारा मुलगा तुमचं जरी त्या दिवशी नाही ऐकला तरी भविष्यात एक दिवशी एकतर तुमचा आठवण काढून रडेल, नाहीतर तुमचं आठवण काढून मनातच तुमची पूजा करेल, हे मात्र निश्चित आहे. तुम्ही मात्र गप्प बसू नका, हीच माझी कळकळीची विनंती आहे. तुमचे पिढीला तुम्ही उद्ध्वस्त होऊ देऊ नका, किमान प्रयत्न तरी करा, सोडवण्याचा प्रयत्न करा त्यांना. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.